स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागे बघू शकता नदीचं पाणी. आज आमची ऊस तोडणी चालू आहे आणि तोडणीमुळे <laughs> का घरात शेतामध्ये खूप काम असल्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आले नाहीत. हा छोटासा व्हिडिओ असणार आहे संध्याकाळचा. बघू शकता पाणी किती साचलंय. इकडे डॅम बांधलेला आहे. वा, चला संध्याकाळची वेळ आहे आणि मी ठेवलेले आहे ऊस तोडवायला आले आलेल्या लोकांसाठी चहा. चला तुम्हाला ऊस तोडणी दाखवते. पाणी बघा किती भरलंय, नदीचं पाणी बघू शकता किती भरलंय. परवाच्या व्हिडिओ सुद्धा व्हिडिओमध्ये सुद्धा मी नदीचा व्हिडिओ टाकला होता. इकडे चहा ठेवलेला आहे.
तळ्याकल्या गद्यास चार स्लिप दिल्यानंच मी बघतो त्यास नाही तू पैसे सावकाराचे आम्हाला तुम्ही पाहिजे.
सगळी हल्ली फरक्या हल्ला.
तर मी तुम्ही आणि लास्ट भांगलल्याशी त्यातून चलत आहे.
दसरा करून आत्ता भांगरलोय नी मधी आत्ता पा हे पाणी सोडल्याने ते हे करल्यावर मोटर बसवल्यावर मग पाणी सोडतं की ते हे झालं ते.
पडला कसं काय ऊस? हं.
पाणी लई झालं त्यात, कंटिन्यू.
आता ह्यो बघा नाही म्हटलं.